नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी आज दुपारी तीन वाजेपर्यंत शहाण्णव टक्के मतदान झालं. सायंकाळी पाच वाजेपर्यंत मतदानाची वेळ होती. मतमोजणी आजच होणार आहे. राज्य सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भात दोन सप्टेंबरला जारी केलेला जी आर अर्थात शासन निर्णय मागे घ्यावा किंवा त्यात स्पष्टता आणावी अशी मागणी मंत्री छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. या जी आरमध्ये मोघम शब्दयोजना असल्यानं सरसकट मराठा समाज ओबीसीमध्ये येऊ शकतो आणि ओबीसीतल्या लहान घटकांचं नुकसान होऊ शकतं असं या पत्रात म्हटलं आहे. नेपाळमध्ये समाजमाध्यमांवरच्या बंदीविरोधात तरुणांच्या आंदोलनानं हिंसक वळण घेतलं असून प्रधानमंत्री के पी शर्मा ओली यांच्यासह नेपाळच्या अन्य चार मंत्र्यांनी राजीनामे दिले आहेत. नेपाळमध्ये राहणाऱ्या भारतीय नागरिकांनी सावधगिरी बाळगण्याचं आवाहन परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं केलं आहे. आशिया चषक क्रिकेट स्पर्धा आजपासून संयुक्त अरब अमिरातीत सुरू होत असून अबुधाबी इथं होणाऱ्या पहिल्या सामन्यात अफगाणिस्तान आणि हाँगकाँग यांच्यात लढत होईल. भारताचा पहिला सामना उद्या दुबईत युएईच्या संघाशी तर येत्या चौदा तारखेला पाकिस्तानबरोबर होणार आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज तीनशे चौदा अंकांची वाढ झाली आणि तो एक्क्याऐंशी हजार एकशे एक अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी पंच्याण्णव अंकांची किरकोळ वाढ नोंदवत चोवीस हजार आठशे एकोणसत्तर अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.